मुलांच्यातील वेगळेपणा ओळखून त्यांना घडवा, प्राध्यापक गणेश शिंदे यांचं मत. बोरगाव अरिहंत शाळेत विचारांचं वान कार्यक्रम. आपल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक आईवडील यांनी कार्य केलं पाहिजे. आपली परिस्थिती बदलण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे ओळखून प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याच्या अंगी असलेल्या वेगळेपणा ओळखून त्यांना घडवलं पाहिजे. गुणपत्रिकेवरील गुण महत्त्वाचे नसून त्यांना कोणत्या प्रकारे संस्कार देत आहोत हे महत्त्वाचं आहे. त्यांना योग्य दिशा देण्यासाठी त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहून त्यांच्या जडणघडणीसाठी प्रत्येक पालकांनी प्रयत्न करून उद्योग, व्यापार, व्यवसायाचं त्यांना मोठं स्वप्न दाखवावं असं मत पुणे येथील प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी व्यक्त केलं. बोरगाव येथील श्री अरिहंत रुरल डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त आयोजित विचारांचं वाण या व्याख्यान समारंभाप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका श्रीमती मीनाक्षी पाटील उपस्थित होत्या. आपण काय पेरतो तेच उगवत असतं. आज प्रत्येक क्षेत्रात परिस्थिती बदलते. नवनवीन तंत्रज्ञानामुळे आपणही अपडेट झालं पाहिजे. आपल्या मुलांना तंत्रज्ञान विज्ञानाबरोबरच संस्कार देणं गरजेचं आहे. आपली मुलं सुसंस्कारित व्हावीत यासाठी त्यांना चांगलं कीर्तन, चांगली पुस्तकं द्या. शिक्षणाचा गांभीर्य ओळखून त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. मुलांनी सुद्धा आपल्या आईवडिलांचं कष्ट ओळखून शिक्षण घ्यावं. आपण गरिबीत जन्म घेतलो हे आमची चूक नाही, पण आपण गरिबीत मृत्यू पावलो तरी चूक आहे. नोकरीच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा विचार केल्यास आपण नक्कीच यशस्वी होतो. शिक्षणातून स्वाभिमान शोधायला शिका. स्पर्धेत टिकायचं झाल्यास आपण बदलणं गरजेचं आहे. मुलांना व्यसन, अंधश्रद्धेपासून दूर ठेवा. आपल्या मुलांना कष्टाची किंमत समजू द्या. व्यवहार उत्तम ठेवा. योग्य ठिकाणी खर्च करा. स्वर्गीय रावसाहेब पाटील दादांनी अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण केली. पुरुषांनी नेहमी स्त्रियांचं कौतुक केलं पाहिजे. स्त्रियांचं त्याग मोठा आहे. आई व शिक्षकांनी एवढं पवित्र कुणीच नसतं. आपल्या मुलांना आभाळ एवढं संस्कार द्यावेत. आपण आपल्या बहिणीबरोबर इतरांच्या बहिणीचा सन्मान करावा. आपल्यातील आनंद आपणच शोधावा. आपणच आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार आहोत, असं शेवटी प्राध्यापक गणेश शिंदे यांनी सांगितलं. कार्यक्रमास विनयश्री पाटील, सौधनश्री पाटील, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, शाळेचे संचालक अशोक बंकापुरे, महादेव उल्पे, अण्णासाहेब भोजकर, नगरसेवक प्रदीप माळी, अभयकुमार मगदूम, राजू मगदूम, पिरगोंडा पाटील, निपाणीच्या शुभांगी जोशी, तनू पाटील यांच्यासह पालक, शिक्षक, विद्यार्थी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शाळेचे मुख्याध्यापक दयानंद सदलगे यांनी स्वागत केलं, तर वीणा पोद्दार यांनी सर्वांचे आभार मानले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.